लोणंद येथे महसूल पधरवड्या निमित्त विशेष शिबिराचे आयोजन. लोणंद शहरातील कृषीराज मंगल कार्यालय, लोणंद खंडाळा रोड येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत महसूल पंधरवड्याच्या अनुषंगाने सप्टेंबर 24 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत विशेष शिबिराचे आयोजन केले. कार्यक्रमास तहसीलदार अजित पाटील, मंडलाधिकारी महेंद्र देवकाते, ग्राम महसूल अधिकारी शशिकांत वनवे, राहुल घाडगे, देवीदास चव्हाण, सुनील यादव आदी तालुक्यातील पदाधिकारी, विविध पक्षाचे कार्यकर्ते, विभाग प्रमुख आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद, मुख्य संपादक शौकत शेख.
2025 रोजी मौजे लोणंद मंडलामधील छत्रपती शिवाजी महाराज अभियान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले असल्याने सदर अभियानात जनतेची कामे, गोरगरीब जनतेची कामे खूप समाधानकारक करून घेतलेली आहेत. पाणंद रस्ते खुले करायचे काम आम्ही केलेले आहे. तसेच लोकांचे सातबारा दुरुस्तीचे काम मोठ्या प्रमाणात आजच्या शिबिरात करून घेतलेले आहे. तसेच आरोग्याच्या टीमने शेतकऱ्यांच्या आरोग्याचे तपासणी, BP आणि शुगर तपासणी केलेली आहे. या अभियानाबाबत, आयोजनाबाबत शेतकरी वर्गामधून खूप समाधान व्यक्त केलेले आहे. संजय गांधी योजनेचे लाभार्थीसुद्धा इथं भरपूर प्रमाणात आज करून घेतलेले आहेत. शिधापत्रिका नवीन वाटप माननीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते आपण केलेलं आहे आणि नवीन शिधापत्रिका देण्याबाबतसुद्धा, दुरुस्तीबाबतसुद्धा कारवाई आमच्या स्तरावर चालू आहे. आज या अभियानात लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आम्हाला. या अभियानात सर्व स्तरातून लोक उपस्थित होते.
उपविभागीय अधिकारी सोरवाई तसेच तहसीलदार खंडाळा यांच्या मार्गदर्शनाखाली आज लोणंद येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान झालेले आहे. सदर अभियानामध्ये विविध प्रकारची कामे विविध विभागामार्फत राबवली गेली. त्याच्यामध्ये महत्त्वाचं ॲग्रिस्टॅक फार्मर ID काढणे, PM किसान योजनेचे लाभार्थी त्यांची विविध कामे, तसेच संजय गांधी सामाजिक अर्थसहाय्याच्या ज्या योजना आहेत त्याची विविध प्रकारची कामे येथे झाली. तसेच आरोग्य विभागातर्फे इथे BP आणि शुगर याची मोफत तपासणी झाली. यामध्ये लोणंद नगरीतील नागरिक तसेच आमच्या जे मंडळातील जे गावं आहेत, सजे आहेत, तसं म्हणजे पाडेगाव सजा आहे, निंबोडी कोपर्डे सजा आहे, खेड बुद्रुक आहे, बोरीपार्डे या गावातील अतिशय भरपूर प्रमाणात लोक आले होते. भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि माननीय तहसीलदार सो यांनीसुद्धा याच्याबद्दल आनंद व्यक्त केला. अशाच प्रकारचे उपक्रम आम्ही पुढे पण राबवू असे ग्वाही दिली. तसेच लोणंद येथील लोकप्रतिनिधी त्यांनीसुद्धा सांगितलं की महसूल विभागातर्फे अशाच प्रकारचे प्रोग्राम तुम्ही नेहमी राबवत जा आणि असाच लोकांना म्हणजे एकच छताखाली सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मिळाल्यामुळं लोकांनाचे जे वाईला म्हणा किंवा खंडाळा इकडे हेलपाटे वगैरे मारण्याचे पैशाची बचत झाली, वेळेची बचत झाली. अशाच प्रकारचे आम्हीसुद्धा आमच्या लोणंद मंडळातर्फे अशी ग्वाही देतो की अशा प्रकारचे उपक्रम आम्ही नेहमी महिन्याला 2 महिन्याने असे उपक्रम घ्यायचे आम्ही आयोजित केलेले आहे. आणि मी सुद्धा जे खातेदार लाभार्थी आले इथे भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही जे एक आयोजन केले त्याचे चीज झाले असं वाटते.